नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी पूजा, Pooja's Content या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला श्रीसूक्त वाचनाचे काय फायदे आहे हे सांगणार आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, माहितीपूर्ण वाटला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रथमतः श्रीसूक्त म्हणजे काय हे बरेच नवीन जे स्वामी सेवेकरी असेल किंवा कुणी नवीन असेल तर त्यांना जर माहिती नसेल तर त्यांच्यासाठी मी सांगते. श्रीसूक्त हा लक्ष्मी प्राप्तीसाठी असा एकमेव उपाय आहे, त्यामुळे तुम्ही श्रीसूक्त नक्की वाचावे. आता तुम्हाला हे पुस्तक कुठे मिळेल हे जर माहिती नसेल तर हे मी पहिल्यांदा तुम्हाला सांगते. कोणत्याही धार्मिक दुकानामध्ये तुम्हाला अगदी दहा ते बारा रुपयामध्ये श्रीसूक्त नावाच्या पाठाचं पुस्तक मिळून जाईल. अगदी छोटासा छोटा एकदम दहा ते पंधरा मिनिटं लागतात हे पुस्तक वाचण्यासाठी आणि परंतु एकदम प्रभावशाली उपाय म्हटलं तर हे एक पुस्तक आहे, एकमेव पुस्तक लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. तसंच जे नवीन सेवेकरी असेल तर नित्यसेवा नावाचं एक पुस्तक आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचं, त्यामध्ये तुम्हाला श्रीसूक्त नावाचा पाठ मिळून जाईल. त्यामुळे तुम्ही हा पाठ वाचण्यासाठी स्वामी केंद्रामध्ये देखील तुम्हाला हे पुस्तक मिळेल. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तुम्ही हे पुस्तक किंवा हा पाठ वाचू शकता. आणि जर तुम्हाला जर टाईम जर नसेल तर तुम्ही अगदी यूट्यूबवर हा हे व्हिडिओ लावून तुम्ही याचं श्रवण देखील करू शकता. याने देखील तुम्हाला कोणत्याही पैशासंबंधीचा प्रॉब्लेम असेल तर याचा उपयोग नक्की होईल. त्यामुळे तुम्ही हे पुस्तक घरी नक्की आणा आणि नक्की याचा पाठ करा. आता श्रीसूक्त पाठ तुम्ही संकल्प करून देखील करू शकता. म्हणजेच संकल्प करून समजा तुमच्या मनातील काही इच्छा असेल पैशासंबंधी, तुम्हाला काही कशाची अडीअडचण असेल तर तुम्ही महालक्ष्मी देवीला हात जोडून संकल्प करू शकता. संकल्प हा तुम्हाला अकरा दिवस, एकवीस दिवस असा करता येईल. परंतु जर तुम्ही हा संकल्प केला, तुम्ही महिनाभर जरी याचं हे रेग्युलर तुम्ही हे पुस्तक वाचलं तर तुम्हाला एकदम महिनाभराच्या आत याचा फायदा जाणवेल. आणि तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये देखील सांगायला विसरू नका, कारण इतका प्रभावशा प्रभावशाली हे पुस्तक आहे. त्यामुळे तुम्ही तुम्हाला जे काही नक्की करा आणि जे काही अनुभव आले ते आपल्या चॅनलला नक्की सांगा. आणि जर तुम्ही रेग्युलर श्रीसुक्ताचा पाठ तुम्हाला सकाळ आणि संध्याकाळ जर तुम्ही केला, सकाळ संध्याकाळ पाच वेळेस तुपा आपल्या देवघरासमोर तुम्ही दिवाबत्ती लावून आणि तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावून जर तुम्ही हा पाठ जर केला तर तुम्हाला कोणतीही तुमचा कठीणातली कठीण कोणतीही आर्थिक अडचण असेल पैशासंबंधी, ती तुमची प्रत्येक अडचण दूर होऊन जाईल. तसेच जर प्रत्येक घर म्हटलं, घर संसार म्हटलं की त्यामध्ये कर्ज असतंच, मग आपण ते कर्ज वेगवेगळ्या कारणासाठी घेत असतो, परंतु या कर्जामुळे काय होतं, माणूस डिप्रेशनमध्ये जातो. परंतु तुम्ही जर हे श्रीसूक्त नावाचं जे पुस्तक आहे हा जो पाठ तुम्ही वाचला तर तुम्हाला एक महिन्याच्या आत तुमचं जे आर्थिक जे संकट आहे किंवा जे कर्जाचा डोंगर आहे तुमचा तो अगदी एक महिन्याच्या आत कमी होताना दिसेल. त्यामुळे तुम्ही हा पाठ नक्की वाचा आणि हा पाठ करताना तुम्हाला उत्तर दिशेला तोंड करून बसायचं आहे, कारण ही जी उत्तर दिशा आहे ही उत्तर दिशा ही कुबेर देवताची दिशा मानली जाते. आणि व्हिडिओ जर आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू